आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
बांगलादेशात सध्या सुरू असलेल्या हिंदूंची हत्या, माता भगिनींवर होणारे अत्याचार आणि सक्तीच्या धर्मांतराच्या निषेधात सकल हिंदू समाजाने इचलकरंजी बंदची हाक दिली आहे. यामध्ये अत्यावश्यक सेवा वगळण्यात आल्या. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी संध्याकाळी पाच वाजता छत्रपती शाहू महाराज पुतळा ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य मार्गावर मानवी साखळी करून या बंदची सांगता करण्यात येणार आहे. या दरम्यान आज इचलकरंजीत बाजार भरतो आणि तोही बंद ठेवण्याचं आवाहन हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं करण्यात आलं आहे. या बंदच्या अनुषंगाने कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने इचलकरंजी शहर परिसरामध्ये कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. इचलकरंजीहून Live Marathi साठी कुलदीप कुंभार.